नमस्कार मित्रांनो, आपण बघताय मराठी मसाला. सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणातून आलेली ही सगळ्यात मोठी घडामोड. ठाकरे बंधूंच्या सभेची राज्यासह देशभरात चर्चा, तर शिंदेच भाजपच्या सभेतून डोकावतात फरार. मित्रांनो, सविस्तर व्हिडिओ आता आपण जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी खबर, मुंबईसह महिलांच्या बाहेर देखील. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या सभेला किती होती गर्दी, किती माणसं होती, किती लाखोच्या स्वरूपात. व्हिडिओ होत आहेत प्रचंड व्हायरल. आपण सभेचे व्हिडिओ प्रचंड प्रत्यक्षरित्या काढलेले व्हिडिओ आता आपण जाणून घेऊया. आज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सभेला जमलेला 5 लाखांचा जनसमुदाय सगळ्याच सभांचे रेकॉर्ड तोडत. ही गर्दी जर आपण पाहिली तर सगळं चित्रच महानगरपालिका बदलणार अशा प्रकारचं वातावरण दिसतंय. बघूया नेमका काय आहे तो व्हिडिओ. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील सगळ्यात मोठी घडामोड. मित्रांनो, ठाकरे म्हणजेच महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजेच ठाकरे अशा प्रकारची गर्जना शिवसैनिकांनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सैनिकांनी महाराष्ट्रात दिली आणि सभेचे आमंत्रण दिले. त्याचप्रकारे महाराष्ट्राच्या राजकारणातील सगळ्यात मोठी बातमी समोर आली. ठाकरेंनी सगळे तोडले सभांचे रेकॉर्ड. मित्रांनो, गर्दी जर पाहाल तर आपण बघतच राहाल अशा प्रकारची सभेला होणारी पहिल्यांदा गर्दी आणि पुन्हा एकदा महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात. देशात राजकीय समीकरणं बदलत असताना, केंद्रामध्ये सत्ता नरेंद्र मोदींची असताना राज्य राज्यांमध्ये भाजपला तिसऱ्या आघाडीला सामोरं जावं लागतंय. महाराष्ट्रात लोकसभेला ज्या प्रकारे भाजपला जबरदस्त फटका बसला, तशा प्रकारचा फटका महाराष्ट्रात भाजपला आता बसणार हे आता जवळजवळ निश्चित झालं आहे. लाडक्या बहिणीने जरी भाजपला तारलं असलं विधानसभेला, पण आता मात्र भाजपची मात्र कोणत्याही प्रकारची घर नसल्याचं वातावरण महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात दिसून येत आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधूंच्या सभांना मिळणारा उदंड असा प्रतिसाद बघता राज्यानं ठरवलंय, मराठी माणसांनी ठरवलंय, मुंबईकरांनी ठरवलंय, महाराष्ट्रातल्या बहुतांश प्रमुख महानगरपालिकांनी ठरवलंय की राज्य ताब्यात घ्यायचंय, महाराष्ट्र ताब्यात घ्यायचंय आणि तशाच प्रकारचे घडायला देखील सुरुवात झाली आहे. मित्रांनो, एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या सभांमधून लोक बाहेर पळून जात असताना इकडे मात्र राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या सभांमध्ये प्रचंड स्वरूपाची गर्दी आपणाला पाहायला मिळते. संपूर्ण ओसंडून गिरडे मैदान आणि प्रचंड लाखोची गर्दी ही महाराष्ट्राचं चित्र बदलणारे दर्शवते. त्यामुळे राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिंदेंना मात्र मोठा फटका बसणार आहे. हे फक्त महानगरपालिकापुरतं नाही, तर राज्याचं चित्र बदलण्यासाठी दोन्ही बंधून एकत्र आल्याची घोषणा यावेळी केली. सबंध महाराष्ट्रातला मराठी माणूस एकत्र येण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, तर मराठी टिकली पाहिजे, मराठी जपली पाहिजे, मराठी हृदयामध्ये बसली पाहिजे आणि आपण मराठी माणसांनी मराठीला अग्रस्थान दिलं पाहिजे. या एकाच हेतूने दोन्ही ठाकरे बंधूंनी गर्जना केली शिवशक्तीची आणि महाराष्ट्राच्या एकतेची. प्रचंड असं गर्दीचं स्वरूप पाहिल्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आठवण नाशिककरांना, छत्रपती संभाजीनगरकरांना आणि मुंबईकरांना येऊ लागली आहे. शिवसेना प्रमुखांच्या सभेला ज्या प्रकारे प्रचंड अतिप्रचंड गर्दी व्हायची, तशाच प्रकारची रेकॉर्ड ब्रेक गर्दी आज ठाकरे बंधू खेचताना दिसतायत. हे गर्दीचं विराट स्वरूप महाराष्ट्राला खूप पुढे घेऊन जाणार असल्याचं चित्र सध्या निर्माण झालंय. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ठाकरे बंधूंच्या या सभा आता रेकॉर्ड ब्रेकच्या रेकॉर्ड ब्रेक व्हायला सुरुवात झाली आहे. नाशिकची सभा प्रचंड रेकॉर्ड ब्रेक होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरला काल उद्धव ठाकरेंनी घेतलेली सभा ती देखील प्रचंड विराट होती. आणि आज मुंबईच्या ऐतिहासिक मैदानावरती, शिवतीर्थावरती, शिवाजी पार्कवरती देशाचं लक्ष लागणारी, देशाचं लक्ष असणारी अतिविराट आणि भाजपला आणि शिंदे सेनेला झोप उडवून देणारी शिवाजी पार्कवर, शिवतीर्थावर, दादरला ऐतिहासिक सभा होईल, ज्या सभांमधून मंडालीच्या भूमीवरती दोन्ही ठाकरे बंधू फक्त मराठीच्या मुद्द्यावर होती. मराठी माणसांसाठी, मराठी माणसांच्या एकतेसाठी आणि महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी दोन्ही बंधू एकत्र येताना आज तुम्हाला रात्री दिसतील. आजची महाराष्ट्राची संध्याकाळ, आजची रात्र महाराष्ट्राच्या पुढील 50 वर्षाच्या कारकिर्दीसाठी खूप ऐतिहासिक ठरणार आहे, हे देखील तेवढेच महत्वाचे आहे. ठाकरेंनी आदेश देण्याची आणि शिवसैनिकांनी, मनसे सैनिकांनी ते पाळायचे, अशा प्रकारची पहिल्यापासूनची रीत मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये असल्याचं आपण पाहत आलो आहोत. त्यामुळे ठाकरेंचा शब्द अंतिम असतो. ठाकरेंनी शब्द दिल्यानंतर तो कधीच माघार घेत नाहीत. हे ठाकरेंचा शब्द, या शब्दावर मुंबईसाठी ठाकरेंनी वचननामा आणलाय आणि त्या वचनाला अनुसरूनच महाराष्ट्राने लक्ष वेधलं आहे दोन्ही ठाकरे बंधूंकडे. मित्रांनो, ही महाराष्ट्राची लाट आगामी काळात भाजपसाठी खूप मोठी डोकेदुखी ठरणार आहे. शिवसेनेसाठी तर राज्याच्या राजकारणामध्ये उठून दिसणारी आहे. शिवसेनेला सगळं संपवून टाकण्यासाठी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी एकत्र येण्याचं ठरवलं आहे. आगामी काळामध्ये एकनाथ शिंदे यांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना त्रास दिला, ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंचा पक्ष मोडला गेला, तशा प्रकारचे दिवस शिंदे सेनेला आल्याशिवाय राहणार नसल्याचं शिवसैनिकांनी आता आपलं मनोमन इच्छा व्यक्त करण्यास सुरुवात केली आहे. ही लाखोची गर्दी, ही विशाल गर्दी शिंदे सेनेला झोप उडवते. मात्र अजित पवार मात्र साधेसुधे बाजूला होत आहेत, कारण की या दोन्ही पक्षाला सत्तेतून जर महाराष्ट्राने बाहेर काढलं तर पुन्हा एकदा ठाकरेंच्या सोबत जाऊन महाविकास आघाडी स्थापन करणं अजित पवारांना या दोघांपेक्षा तेवढं सोपं जाईल. अशी वेगळी चूल अजित पवारांनी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये मानल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण किती वेगळं झालंय हे तुम्हाला सांगायची गरज नाही. मित्र हो, सध्या मुंबईचं वातावरण ठाकरे झालंय, भगवामय झालंय, मराठीमय झाल्याचं चित्र मुंबईतून दिसत आहे. त्यामुळे मुंबईतला मराठी माणूस 100% ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला आहे, ठाकरेंना ताकद देतोय. मुंबईकरांनी आपल्या घराच्या समोर पाट्या लावल्या आहेत की या घराचं संपूर्ण मतदान ठाकरे बंधू आहे. आपण आपला वेळ इथे दौडू नका, आपला वेळ घालवू नका. त्यामुळे आम्ही संपूर्ण मुंबईकर ठाकरे बंधू तुमच्या पाठीशी आहोत, असं मुंबईकरांनी म्हटलं आहे. मित्रांनो, एवढं प्रेम पहिल्यांदाच मुंबईत ठाकरे बघायला मिळतंय असे नाही. दरवेळेस ठाकरेंसाठी मुंबई रस्त्यावर उतरले, आजही मुंबई ठाकरेंसाठी समोर आली या निमित्ताने. यावर आपल्या प्रतिक्रिया द्या.